नमस्कार, मी आशा, Asha's Kitchenमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण दहा दिवस गणपतीला वेगवेगळ्या प्रकारचे मोदकाचा नैवेद्य बनवणार आहोत. आज मी दाखवणारा हा मोदकाचा सातवा प्रकार आहे आणि गुळ खोबऱ्याचा नैवेद्य हा गणपती बाप्पाला अत्यंत प्रिय आहे. तर आज मी दाखवणार आहे गुळ खोबऱ्याचे मोदक. चला तर मग आपण मोदक बनवायला सुरुवात करूया. खोबऱ्याचा मोदक बनवण्यासाठी लागणारे साहित्य, मी एक वाटी रवा घेतलेला आहे, एक वाटी ओला नारळाचा किस घेतलेला आहे, एक वाटी गूळ घेतलेला आहे, एक वाटी दूध घेतलेला आहे, दोन चमचे तूप घेतलेला आहे, पाव चमचा इलायची पावडर घेतलेली आहे, थोडेसे जायफळ खिसून घेतलेला आहे आणि पाऊण वाटी पाव वाटी केसर भिजू घालून दूध तयार करून घेतलेलं आहे. चला तर आपण रेसिपी बनवायला सुरुवात करूया. आपल्याला पहिले जाड तळाची कढई घ्यायची आहे आणि ते गरम करायला ठेवायचे आहे. कढई गरम झाल्यानंतर त्यात आपल्याला हे दोन चमचे तूप घालायचं आहे. तूप चांगलं गरम होऊन द्यायचं आहे. तूप आपल्याला गरम झालेला आहे. याच्यामध्ये आता आपल्याला रवा टाकून घ्यायचा आहे. रवा आपल्याला झिरो नंबरचा रवा घ्यायचा आहे आणि रवा चांगला असा भाजून घ्यायचा आहे. रवा आपल्याला कमी गॅसवरती भाजायचा आहे आणि रवा टोटल आपल्याला दहा मिनिटं भाजून घ्यायचा कमी गॅसवरती. त्याला हलकासा गुलाबी कलर येऊन द्यायचा आहे. थोडा मोठा असल्यामुळे हा हे बघा, अशा प्रकारे हलकासा गुलाबी रंग रव्याला आलेला आहे आणि टोटल रवा भाजण्यासाठी आपल्याला दहा मिनिटं लागलेले आहेत. रवा आपल्याला कमी गॅसवरतीच भाजलेला भाजायचा आहे. मी पूर्ण रवा भाजेपर्यंत गॅस हा कमीच होता. आता आपल्याला हा रवा ह्याच्यामध्ये ओलं खोबरं घालून चांगलं भाजून घ्यायचं आहे. आपल्याला याच्यात आता मी एक वाटी ओला नारळाचा किस घातलेला आहे. हे तुम्ही किसून पण घेऊ शकता आणि मी मिक्सरमधनं बारीक केलेला आहे, पण मिक्सरमधनं बारीक केलेलं अगदी अतिउत्तम. आणि हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. इथेही आपल्याला गॅस कमीच ठेवायचा आहे.
चांगलं परतून घ्यायचं आहे. आता हे मिक्स झालेलं आहे. याच्यामध्ये आपल्याला एक वाटी दूध घालायचं आहे. आणि जे आपण केसर दुधामध्ये भिजवून ठेवलेलं आहे ते पण आपल्याला याच्यामध्ये ओतायचं घालायचं आहे. आणि याच्यामध्ये आपल्याला आता खिसून घेतलेला गूळ पण घालायचा आहे एक वाटी. आणि हे मिश्रण चांगलं मिक्स करायचं आहे आपल्याला. आपल्याला याच्यामध्ये गूळ चांगला मिक्स करायचा आहे. चांगलं मिश्रण, हे सगळं मिश्रण चांगलं परतून घ्यायचं आहे. गूळ असं चांगला वितळला पाहिजे आणि हे मिश्रण असं सुटसुटीत व्हायला पाहिजे. गॅस बंद करून आपल्याला हे मिश्रण झाकून ठेवायचं आहे. शिजले पण आहे, एक जीव झाले पण आहे. याच्यामध्ये आपल्याला इलायची घालायची आहे. पाव चमचा इलायची पूड घातलेली आहे. आणि याच्यामध्ये आता आपल्याला जायफळ जायफळ पूड पण घालायची आहे. आणि हे मिश्रण चांगलं मिक्स करून गॅस बंद करून पाच छे मिनिटं ठेवायचं आहे.
नहीं नहीं, अभी साफ सफाई चल रहा है.
आपलं मिश्रण तयार आहे मोदकाचं. आणि याच्यावरती झाकण ठेवून मी सहा ते सात मिनिटं ठेवलेले आहेत. आता हे साच्यामध्ये आपण मोदकाचं हे भरलेलं आहे आणि मोदक येतोय का ते आपण पाहूया. साच्यामध्ये भरले आणि आता मोदक आपण साचा खोलून बघूया. हा आलेला आहे बघा. हे ह्याला कलर पण खूप सुंदर आलेला आहे. अशा प्रकारे आपण सारे मोदक करणार आहोत. सजावटीसाठी पिस्ते ह्या साईडला पिस्ते ठेवणार आहोत आणि केसरच्या काड्या आपण लावणार आहोत. मी सारे मोदक तयार करून घेते.
आपले मी सारे मोदक तयार करून घेतलेले आहेत. हे गुळ खोबऱ्याचे मोदक तयार झालेले आहे. हे खायला पण खूप चवदार आणि चविष्ट लागतात. आणि गणपती बाप्पाला तुम्ही दहा दिवसात एकदा तरी हे मोदक करून दाखवा, कारण गणपती बाप्पाला गुळ खोबऱ्याचे मोदक खूप आवडतात.
प्रकारे आपले गुळ खोबऱ्याचे मोदक तयार झालेले आहेत.
आणि अशा प्रकारे
एकदा तरी तुम्ही गणपती बाप्पाला दहा दिवसात एकदा तरी हे मोदक नैवेद्य म्हणून करून दाखवा. Asha's Kitchenच्या रेसिपी पाहत राहा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. पुन्हा भेटू नवीन रेसिपी घेऊन. चला, बाय.